पंचायतीने सोनू बसवंत मार्गाकडे जाण्यासाठी रस्ता प्रपोज केला आणि त्या रस्त्याचं काम त्यांनी सुरू केलंय. 15 मार्चला त्यांना रस्त्याची ऑर्डर दिलेली आहे ठेकेदाराला. पण तत्पूर्वी फेब्रुवारी महिन्यामध्ये कळंबा ग्रामपंचायतीने त्यांना हरकतीचं पत्र दिलेलं होतं. त्याचबरोबर कळंबा ग्रामपंचायतीतल्या नगरसेविका स्वाती दुष्यंत धसाडे यांनी देखील लेखी हरकत नोंदवली होती. त्याचबरोबर नगरपंचायत शहापूरच्या नगरसेविका रजनी संतोष शिंदे यांनी देखील लेखी हरकत नोंदवली होती. आणि या सर्व हरकती मार्च महिन्यापूर्वी नोंदवलेल्या असताना देखील मार्च महिन्यामध्ये ठेकेदाराला या कामाची ऑर्डर देण्यात आली. या कामात जे काम नगरपंचायत हाती घेते किंवा कोणतेही डिपार्टमेंट हाती घेते तेव्हा त्या रस्त्याला तेव्हा त्या कामाला लागणारी जी जमीन असेल ती जमीन आधी अधिग्रहित करावी लागते, भूसंपादित करावी लागते. काम करणाऱ्या एजन्सीच्या नावावर त्याचा सातबारा यावा लागतो. पण नगरपंचायतीच्या नावावर कुठल्याही प्रकारची नगरपंचायतीने जमीन संपादित केलेली नाही. तिथे महसूलची भारंगी नदीच्या पुलापासून ते मुसलमानच्या मोहल्ल्यापर्यंत 3.5 एकर आकारपणीत महसूल खात्याची जमीन आहे. त्या जमिनीमध्ये भराव टाकून काम करण्यात आलेलं आहे. त्याच्या पुढे वक्फ बोर्डाची जमीन आहे, त्यामध्ये 5 फुटाचं अतिक्रमण करून भराव टाकून भिंत बांधण्यात आलेली आहे आणि रस्ता करण्यात आलेला आहे. अशा प्रकारचे जमीन संपादित करण्याची कार्यवाही न करता एक अतिक्रमित करून नदीमध्ये काम करण्यात आलेलं आहे. आणि जी नदी ज्या जलसंधारण विभागाच्या अखत्यारीत आहे त्या जलसंधारण खात्याने नगरपंचायतीच्या मुख्याधिकाऱ्यांना विविध प्रकारच्या अटी टाकून परवानगी दिलेली होती. त्या अटींचं देखील त्यांनी पालन केलेलं नाही. वन विभागाची जागा आहे त्याची परवानगी घेतलेली नाही. खोलीकरण करायचं म्हणतात पण ते खोलीकरण आधी न करता हे रस्त्याचं काम केलेलं आहे. त्याच्यामुळे हे सर्व नदीचं पात्राचं पाणी हे बाधित झालं आणि भारंगी नदीच्या दोन्ही तीरावरच्या वस्त्यांमध्ये ते शिरलं आणि 7 जुलैच्या पहाटे जवळजवळ 70-80 घरामध्ये ते पाणी जाऊन मोठी वित्तीय हानी झाली. काही पारिंगे नावाच्या ग्रामस्थाच्या 2 गायी याच्यामध्ये मृत झाल्या. सुदैवाने मनुष्यहानी झाली नाही. आणि या सर्व कारणास हे नगरपंचायतीचे मुख्याधिकारी हे कारणीभूत आहेत, जे त्यांनी परवानग्या कुठल्याही प्रकारच्या न घेता हे काम केलेलं आहे. त्यामुळे आमची अशी मागणी आहे की या मुख्याधिकाऱ्याचं निलंबन व्हावं, त्याची चौकशी करण्यात यावी आणि नुकसान भरपाई 8 दिवस होऊन गेले तरी देखील शासनाकडून 1 रुपयाची मदत या पूरग्रस्तांना मिळालेली नाही. 8-8 दिवस झाले तरी शासनाला मदत करण्यामध्ये एवढी हलगर्जीपणा का लागतो, हे आमचे प्रश्न आहेत. आकारपेटीत जमिनीच्या बरोबरीने जलसंधारण खात्याने जे काही अटी टाकलेल्या आहेत त्याची पूर्तता झालेली नाहीये. म्हणून या सर्वांची चौकशी करण्यात यावी आणि आपण स्वतः प्रत्यक्ष जे नदीचं बांधकाम झालेलं आहे त्या ठिकाणी आपल्या आमच्या बरोबर यावं आणि त्याची पाहणी करावी अशी आमची ग्रामस्थांतर्फे सगळ्यांतर्फे आपल्याला विनंती आहे आणि याबाबत त्वरित कार्यवाही होईल अशी आमची अपेक्षा आहे.
वरील विषयानुसार आपणास सादर करण्यात भारंगी नदीचे बांधकाम हटवण्यासाठी भारंगी नदी पूरग्रस्त संघर्ष समिती 15/7/2024 रोजी उपोषणार बसणार असल्याबाबतचे पत्र संदर्भ क्रमांक 1 नुसार जे तहसीलदार मॅडमकडून आपल्याला आलं उपोषणाचं पत्र या कार्यालयास प्राप्त झालेले आहे. त्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की मुख्याधिकारी दालनात मान्य श्री सुरेश बाळ्यामामा म्हात्रे, खासदार भिवंडी लोकसभा यांच्या उपस्थितीत आपल्यासोबत झालेल्या चर्चेत असे ठरले की नदीपात्रालगत असलेली संरक्षण भिंत सुमारे 10 ते 12 फूट इतकी कमी करण्यात येत आहे. तरी आपण 15/7/2024 रोजी सुरू केलेले आपले उपोषण मागे घेण्यास विनंती करण्यात येत आहे.
उपोषण मागे घेतलंय, काय काय सांगाल?
बघा, आता जी ती जी वॉल बनवली होती RCC, ती पहिले सुरक्षेच्या दृष्टीने 12 फूट आणखी खाली घेण्याचं शिवसाहेबांनी मान्य केलेलं आहे, लेखित असं दिलेलं आहे. त्याच्यानंतर एक आणखी एक बंधारा होता पुढे दगडाचा, तो देखील बंधारा काढण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. त्या बाजूला जो घाटाचं काम चालू होतं ते घाटाचे देखील जेवढ्या भिंती या नाल्यामध्ये आहेत, त्या नदीमध्ये आहेत, ते तेवढ्या काढण्याचं शिवसाहेबांनी मान्य केलेलं आहे. एकंदरीत जो समोरचा पार्ट आहे, समोरच्या पार्टमध्ये मला वाटतं काहीतरी गार्डनचं हा गार्डनचं काम झालं होतं. खरं म्हटलं तर नदीमध्ये गार्डनचे काम हे मी पहिल्यांदा बघतो. असो, पण त्यात काय ठेकेदाराचा फायदा असेल, अधिकारी वर्गाचा असेल, त्यांनी हे काम केलं. परंतु आता ते देखील काम काढण्यासाठी आमची सगळी मंडळी, त्यांनी मला सांगितलंय, त्यांच्याकडे सगळे पेपर आहेत आणि ते नदीपात्रात असल्याचे सगळे पुरावे आहेत. आणि म्हणून येत्या शुक्रवार किंवा शनिवार जेव्हा कलेक्टर साहेब अवेलेबल असतील, मी स्वतः वेळ घेईन, सगळ्या मंडळीला बसवीन आणि ते देखील जे समोरचं गार्डन देखील आहे, गार्डन देखील हटवू, प्रयत्न तर करू पण हटवू देखील, अशा प्रकारचा मी आज मला स्वतःला विश्वास वाटतो. आणि मी या सगळ्या मंडळींना, खास करून आमच्या माता भगिनींना मी धन्यवाद देईन. तर त्या इथं 2 दिवस उपोषणाला बसल्या, खरं म्हटलं तरी त्यांचं यश आहे. कारण आपल्याला देखील कल्पना आहे, जेव्हा महिला वर्ग किंवा लहान मुलं कुठल्याही आंदोलनात जेव्हा असतात तेव्हा त्याविषयी खूप दक्षता घेतली जाते. अधिकारी वर्गाला देखील दक्षता घ्यायला लागतो आणि सगळ्यांना. आणि म्हणून याच्यात खरं म्हटलं तर त्यांचा सिंहाचा वाटा आहे. बाकी सगळी मंडळी शहापुरातली, शहरातली सगळी मंडळी त्यांच्यासोबत आहे. सगळ्यांना मी धन्यवाद देतो आणि मी सगळ्यांना एवढंच सांगेन का पहिल्यांदा कुठलीही गोष्ट असू दे, नागरिकांची सुरक्षा आणि त्यांचं संरक्षण या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्याच्या पलीकडे कायदाही नाही, सुव्यवस्था नाही, कुठलाही विषय नसतो. त्याच्यामुळे मी त्यांना शब्द देतो का ज्या ज्या गोष्टी या सगळ्या लोकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने किंवा जे काय आता जो पूर आला अशा प्रकारच्या ज्या गोष्टी त्यांच्या याच्यात येतील तर सर्व गोष्टी आपण दूर करू, अशा प्रकारचे मी आज त्यांच्यासमोर शब्द देतो.
दुसरं मामा असं की आपण एक दानशूर व्यक्तिमत्व आहात. आपण धर्मवीर प्रतिष्ठानच्या माध्यमातून यांना पूरग्रस्तांना काही मदत करणार का?
नाही, ते बोललो मी आता त्यांना की शासन काय करेल मला माहित नाही. मी खरं म्हणजे तर आजच पंढरपूरला चाललो होतो, पण आता उद्याला जाईल. मी गुरुवारी आल्यानंतर जे शुक्रवारी आहे मी त्यांना मदत देखील करेन, ज्यांचं ज्यांचं नुकसान झालं, पण ज्यांना आवश्यकता आहे, त्यांना आवश्यकता आहे, त्यांच्या आवश्यकतेनुसार त्यांना मी नक्की सहकार्य करेन.
भारंगी नदीपात्रामध्ये बांधकामामुळे जो पूर आला होता आणि ज्यामुळे गुजराती बागेमध्ये पाणी शिरलं होतं, या संपूर्ण प्रकरणाची सर्वप्रथम या ठिकाणी तक्रार करणारे तक्रारदार कळंबा बोरशेती ग्रामपंचायतीचे उपसरपंच अविनाश किरपन या ठिकाणी आपल्या सोबत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया की कशा प्रकारचं आश्वासन ह्या आंदोलन उपोषण सोडण्यामागे त्यांना मिळालेलं आहे. नमस्कार.
गेले 2 दिवस आम्ही उपोषणाला बसलो होतो. भिवंडीचे आपले लोकप्रिय खासदार बाळ्यामामा यांनी आज उपोषणाला भेट दिली आणि त्यांनी आम्हाला काल आम्ही सगळे उपोषण करते त्यांच्याशी व्हिडिओ कॉलवर आमची चर्चा झाली. ते बोलले की मी उद्या 2 वाजता येतोय, आपण सीओंशी बोलू आणि यावर मार्ग काढू. तर आल्याप्रमाणे त्यांनी आज साहेबांशी बोलून आज आम्हाला असं आश्वासन दिलं की 10 ते 12 फुटाची आम्ही वॉल तोडू आणि जर भविष्यात जर असं कधी वाटलं की पुन्हा जर या वॉलमुळे तक्रार अडचण तयार होते तर आम्ही पुढची वॉल आपण काढू आणि मी तुमच्या बरोबर आहे असं मामाने आपलं आश्वासन दिलेलं आहे.
मागे देखील आंदोलन झालं आणि त्यानंतर देखील ही कारवाई झाली नाही आणि आज उपोषणाच्या ठिकाणी देखील फक्त आपल्याला आश्वासन आता दिलेलं आहे, उद्यापासून कारवाई करणार आहेत. जर कारवाई झाली नाही तर याच्या पुढचं आपलं पाऊल कसं असेल?
कारवाई झाली नाही तर कोर्टात PI दाखल करणार आम्ही. हो. नाही, परत उपोषण टाकणार, PI दाखल करणार. आता सहनशील मार्ग आम्ही भरपूर अवलंबले, कोर्टात PI दाखल करणार.
आपल्यासोबत या ठिकाणी संतोष भाऊ शिंदे आहेत की ज्यांनी या प्रकरणामध्ये सुरुवातीपासून पाऊल उचलत या प्रकरणाचा पाठपुरावा केलेला आहे. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया कशा प्रकारचं आश्वासन आपल्याला या ठिकाणी मिळाले आणि आपण याबाबत समाधानी आहात का?
नक्कीच समाधानी आहे, कारण बाल्यामामांनी जर ज्यावेळी एक शब्द दिला तो 100% पूर्ण करतात. कारण आज बघितलं असेल तुम्ही का कोणच नेता आला नाही, फक्त एकच माणूस आहे का तो आपल्यासाठी धावून आला. आणि खासदार असताना कमीत कमी मला वाटते कितीला 4 का 5 वाजता आलेले आहेत ते, आणि आता वाजलेत किती, एवढा माणूस खासदार कोणच थांबू शकत नाही. हा फक्त आमच्यासाठी सर्व लोकांसाठी हा माणूस आलेला आहे आणि नक्कीच त्यांनी त्याच्यातून तोडगा काढलेला आहे आणि तो 100% पूर्ण होईल. आणि जर तुम्ही बोलता आम्ही सरपंच यांनी तर सांगितलं का आम्ही कोर्टात जाऊ, तर मी बोललो आम्ही कोर्टात पण नाही. ज्या दिवशी तोडाचा त्यांनी जर ठेवला मग त्याची काय वाट लावायची तर आम्ही 100% लावू, एवढा तुम्हाला. आणि ही वेळ येणार पण नाही, कारण मामाने एकदा शब्द दिला तो 100% पुरा होईल एवढी आम्हाला खात्री आहे आणि ती पूर्ण होईल.
आता किती फूट तोडण्याचं त्यांनी आश्वासन
आता 3 ते 4 फूट आता तोडलेलं आहे, त्याच्या खाली 10 ते 12 फूट म्हणजे कमीत कमी 15 फूट तो जी जमिनीची पहिली लेवल होती त्यापर्यंत तो येणार आहे. आणि त्याच्या पलीकडे जो पुढचा काही असेल तर तो आम्हाला हळूहळू कशा पद्धतीने करायचा आहे, आमच्याकडे बरेच पुरावे आहेत काय आहेत, त्याच्यानंतर आम्ही पुढे बघू काय. पण जो आज घर होते ते या लोकांना, जे रात्री 4-4 वाजेपर्यंत लोक झोपत नव्हती, तर ते तोडल्यानंतर तर शांतरीत्या झोपतील, हीच आमची मनाची शांती आहे.
बाळ्यामामा भिवंडी लोकसभेचे खासदार यांनी या ठिकाणी येऊन या समझोता केलेला आहे आणि समझोत्यावरती हे सगळे रहिवासी आज शांत झालेले आहेत.